Namaskar Amravati. Dhamangaonrailway तालुक्यातील तळेगाव दशासर येथे ग्रामस्थांचे बेमुदत उपोषण सुरूच असून आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. घरकुल योजनेतील घोळ आणि सन 2014-15 च्या विकास निधीतील कथित भ्रष्टाचार प्रकरणी अद्यापही दोषींवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थांचा संयम सुटताना दिसत आहे. या प्रकरणासंदर्भात जिल्हा परिषद अमरावतीकडून पंचायत समिती धामणगाव रेल्वे यांना लेखी पत्रव्यवहार करूनही प्रशासनाने प्रत्यक्षात कोणतीही कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. शासन निधीचा अपहार करणारे व्यक्ती खुलेआम फिरत असताना सामान्य ग्रामस्थांना न्यायासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागतोय, ही बाब संतापजनक असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. पूर्व रोजगार सेवक प्रवीण शेंडे यांच्या कार्यकाळात घरकुल योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप असून तरीही जबाबदार अधिकाऱ्यांवर आजतागायत कोणतीही प्रशासकीय किंवा कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही. याच पार्श्वभूमीवर तुषार धनजोडे, पंकज पेटकर, संजय सार्वे, जयवंत भोयर आणि विठ्ठल शामराव दूध या ग्रामस्थांनी 26 जानेवारीपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाचा आज पाचवा दिवस असून काही उपोषणकर्त्याची प्रकृती चिंताजनक बनली आहे. तरीही दोषींवर तत्काळ कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही, असा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. दरम्यान हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा आमदार प्रतापराव अडसळ यांनी उपस्थित केल्याने आता प्रशासन काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे.